नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज होळी आहे, म्हणजे हा कालचा व्हिडिओ आहे. तर आ, कालचा व्हिडिओ आहे हा. तर साडेपाच वाजले होते. म्हटलं आता आपण होळी पण पेटवायची होती, तर त्याच्यासाठी म्हटलं चला आपण बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेऊया. तर त्याच्यामुळं मी झाडून घे काढते बाहेरचं. ऊन पण होतं आहे, थोडं ऊन पण होतं, साडेपाचला पण ऊन असतं. तर पण मग नंतर खूप उशीर होऊन जातो, त्याच्यामुळं मग मी म्हणलं चला आपण बाहेरचं झाडून घेऊया अगोदर, ती अगोदर रांगोळी वगैरे काढून घेऊया. आणि स्वयंपाकाची पण माझी तयारी झालेली होती, म्हणजे पूर्ण अर्धा स्वयंपाक राहिलेला होता. आणि नुसते मला पोळ्या आणि भजे वगैरे बनवायचेच राहिलेले होते, बाकीचा स्वयंपाक मी बनवून घेतलेला होता. आमटी भात वगैरे माझं झालं होतं. म्हटलं आपण अगोदर होळीची तयारी करून घेऊया. मग कसं अंधार पडल्यानंतर पण बाजूलाच होते तिथं लाकडं ते, पण मग अंधार पडल्यानंतर काढायला त्याला पण थोडंसं हे होतं, म्हणून मग मी साडेपाचलाच इथालचं आवरू लागले बाहेरचं, झाडून वगैरे घेतलं. आणि रोडच्या पलीकडच्या साईडला असं तिथं बा असं गवत जे होतं ना, तर आता उन्हामुळं ते गवत असं वाळून गेलं. तर म्हणलं त्याला पण थोडंसं पेटून देऊया, म्हणजे ऊन असल्यामुळं चांगलं पेटतं आणि सकाळी सकाळी पेटवलं ना तर मग पेटत पण नाही. तर मग माझं आता हे झाडून वगैरे झालं आहे बाहेरचं, मी झाडून घेतलं आणि ते तिकडं पेटून दिलं. ते वाळलेलं असल्यामुळं आणि ऊन पण होतं त्याच्यामुळं ते छान पेटू लागलं. कसं घराच्या पुढं असा वाळलेलं ते गवत वगैरे असल्याने ते पण नाही चांगलं वाटत. झाडून नेहमी घेते मी, पण मग हे थोडंसं बाजूला होतं, पण मग मी पेटून दिलं. म्हणलं पेटून दिल्यानंतर कसं तेवढी जागा तिथं पण स्वच्छ होऊन जाईल, म्हणून त्याला पेटून दिलं. मग म्हटलं चला पण लगेच पाणी पण मारून घेऊया. झाडाला पण मी थोडंसं पाणी टाकलं आणि रस्त्यावरती पण पाणी टाकलं. पाणी मारूनच हे केलं, मोटर चालू केली आणि पाणी मारलं. म्हणजे पाणी मारल्यावर कसं एकदम असं स्वच्छ धुवून जातं. कसं समोर रस्ता आहे, शिमिटी रस्ता आहे, त्याच्यामुळं पण मग त्याच्यावर नुसतं पाणी मारून नाही चालत, असं धुवून गेलं ना ते एकदम स्वच्छ होऊन जातं. आणि सकाळची रांगोळी वगैरे ती पण मी मिटवून टाकली आता. म्हणलं परत संध्याकाळच्याला आपण दुसरी रांगोळी वगैरे काढूया. आणि थोडंसं झाडाला पण बाहेर असं थोडं पाणी टाकलं. आता उन्हाळ्यामध्ये कसं झाडांना पण दोन तीन टाईम पाणी लागतं, दोन टाईम तरी पाणी लागतं. मी संध्याकाळी पण पाणी सोडते झाडाला आणि सकाळी पण पाणी टाकते. म्हणून मग मी इथं रांगोळी काढू लागले होते. रांगोळी काढली, हॅपी होळीची रांगोळी. त्याच्यामुळे मी अशी क डिझाईन वगैरे काही काढलं नाही, असे कलर कलरच भरले रांगोळीमध्ये आणि अशी साधी सोपी सिंपल अशी रांगोळी काढली. नंतर होळीची तयारी करून घेतली. होळी पण तयारी केली बघा. होळीची इथं पण रांगोळी काढली आणि व्यवस्थित त्याच्यात गौऱ्या वगैरे मध्ये ठेवून असं साईडनं असे तिथं पडलेले बाजूचे लाकडं वगैरे घेतले आणि एरंडाचं ते झाड वगैरे आणून त्याला व्यवस्थित असं लावून रचून ठेवली. म्हणलं आता आपण वरची तयारी करून येऊया, कारण साडी वगैरे पण बदलायची होती, म्हणून होळीची तयारी पूर्ण झाली.
वरती आले, पोळ्या वगैरे बनवल्या आणि लगेच नैवेद्य वगैरे काढले. नैवेद्य देवाला पण नैवेद्य मी दाखवला आणि लगेच पूजेची पण तयारी केली. आता होळी पेटवायची होती, त्याच्यामुळं होळीचं पण मी ताट रेडी केलं आणि मग होळी पेटवायला आलो साडी वगैरे चेंज करून. आणि मग मी होळी पेट पेटवताना इथं मी होळीची पूजा करू लागले. थोडा उशीरच झाला होता, म्हणजे अंधार पडला होता. सगळं आवरे आवरेपर्यंत उशीरच होऊन जातो. हे असं मी होळीमध्ये टाकायला ते जे हे असतं ना कापूर वगैरे कापूर वगैरे ते पूर्ण सोबतच घेऊन आले होते. मग होळी पेटवली आणि होळी पेटवल्यानंतर मग नारळ वगैरे फोडलं. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.